आपल्यासोबत स्वतः Bachhu Kadu देखील जोडले गेले आहेत. बच्चू कडूजी, Prahar च्या कार्यकर्त्यांनी पुण्यामध्ये हा गोंधळ घातला. तुम्ही सात दिवसांपासून आंदोलन करताय. काल तुमचं फडणवीसांसोबत बोलणं झालं, चंद्रशेखर बावनकुळे तुमच्या भेटीसाठी आलेले होते, मात्र या भेटीगाठी होत आहेत, फोनवरून चर्चा होत आहेत, मात्र तुमच्या मागण्यांवर अद्याप तोडगा निघत नाहीये.
त्यांनी कर्जमाफी करतो हे कबूल केलं, पण आता समिती गठीत पंधरा दिवसात समितीत गठीत करू आणि समितीचा अहवाल आल्यावर कर्जमाफी करू असं म्हटलेलं आहे.
हम्म
समितीचा अहवाल किती दिवसात घेणार तेवढं फक्त बाकी आहे.
Bachhu Kadu, तुम्ही तुमच्या आंदोलनावर ठाम आहात का? पण मग ज्यावेळेस तो अहवाल येईल त्यानंतर ती समिती गठीत होईल, तोवर तुम्ही तुमचं आंदोलन सुरू ठेवणार आहात?
आणि समितीचा अहवाल किती दिवसात देणार आणणार ते आम्हाला सरकारनं सांगितलं पाहिजे.
हम्म Bachhu Kaduji, आता सध्या Prahar चे कार्यकर्ते पुण्यामध्ये आंदोलन करतायत. त्यांनी अजित पवारांच्या कार्यक्रमामध्ये गोंधळ घातलेला होता, त्यांना आता ताब्यात देखील घेण्यात आलंय.
संताप व्यक्त होणारच आहे.
हम्म
इतके दिवस झाले सरकार पाहिजे तसा निर्णय घेत नाही, काय करणार आहे ते?
पण मग तुमच्या आता कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलंय, तुमची आता पुढची भूमिका काय असेल?
घेऊ आता आम्ही बसतोय, बैठक घेतो, निर्णय घेतो.
आणि तुम्ही आता कार्यकर्त्यांना काही आवाहन करणार आहात का? कारण कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत त्यांनी.
हा, कार्यकर्त्यांना सांगतोय का आजची बैठक होऊ द्या आणि मग निर्णय घेऊ.
नक्कीच, धन्यवाद बच्चू कडूजी.
Zee चोवीस तास.